शंभूराजांना कैद केल्यानंतर त्यांचे डोळे काढून त्यांची जीभ कापली. ही घटना ज्या ठिकाणी घडली तोच हा Dharmaveergad आणि तेच हे ठिकाण होय. याच ठिकाणावरती संभाजी महाराज यांचा क्रूर छळ करण्यात आला होता. त्या ठिकाणी हा शौर्यस्थान उभारण्यात आला आहे. इतका छळ होऊनही शंभूराजांनी स्वराज्याच्या चाव्या औरंगजेबाच्या हाती दिल्या नाही आणि धर्मपरिवर्तनही केलं नाही. यानंतर शंभूराजांना तुळापूर या ठिकाणी नेण्यात आले आणि त्याच ठिकाणी त्यांची हत्या करण्यात आली. तर आज आपण पाहणार आहोत Dharmaveergad कसा आहे तो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. 13व्या शतकामध्ये यादव कालात या किल्ल्याचे बांधकाम झाले. त्यावेळेस या किल्ल्याचे नाव पांडे पेडगावचा किल्ला असे होते. कालांतराने या किल्ल्यावरती निजामशाहीची सत्ता आली आणि त्यानंतर या किल्ल्यावरती मुघलांची सत्ता आली. त्यावेळेस औरंगजेबाचा दूत भाऊ बहादूर खान कोकलताश हा या किल्ल्याचा किल्लेदार होता. त्याने आपल्या नावावरून या किल्ल्याचे नाव Bahaddurgad असे ठेवले होते.
तर हा आहे धर्मवीर गडाचा बालेकिल्ला. तर या बालेकिल्ल्यावरती आपल्याला ही एक वास्तू पाहायला भेटते. तर ही वास्तू काय आहे हे आता आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला ही जी खोली दिसते, दालन दिसते, हे स्वागत कक्ष म्हणून या ठिकाणी दालन आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे एक कारंजाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तर या ठिकाणी येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत करून त्यांना या ठिकाणी आतमध्ये घेऊन येत असे. आणि या ठिकाणी पाहुण्यांची बसण्याची व्यवस्था आणि त्यांच्यासोबत या ठिकाणी चर्चा केली जात असे, म्हणजे याला खलबतखाना देखील म्हटलं जात असं. आणि तुम्ही मागे पाहू शकता हे भीमा नदीचा काठ आपल्याला दिसत आहे. भीमा नदी या ठिकाणावरून वाहताना दिसत आहे. तर ह्या ज्या आपल्याला खिडक्या या ठिकाणी बनवलेल्या आहेत, या ठिकाणावरून आपल्याला भीमा नदीचं अतिशय सुंदर असं रूप पाहायला भेटतं. तर अजून या ठिकाणी काय आहे हे तुम्हाला मी दाखवत आहे. तर मंडळींनो, हा आहे या किल्ल्यातील हमामखाना, म्हणजे आंघोळीची जागा.
तर त्या काळी या ठिकाणी जे महालातील महिला होत्या त्यांच्या आंघोळीसाठीची ही जागा म्हणजे हमामखाना म्हटलं जातं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. परत या ठिकाणी पण, आणि तुम्ही या ठिकाणी पहा की वरती पहा, या ठिकाणी प्रत्येक दालनाला असं पावसाचं पाणी येण्यासाठीची ही जागा आणि प्रकाश पण येण्यासाठीची ही जागा बनवण्यात आलेली आहे. राणी जे असतील तर त्या पावसात भिजण्यासाठी बाहेर जाऊ शकत नाही किंवा त्याचा आनंद घेऊ शकत नाही, तर या होलमधून पावसाचं पाणी खाली पडत असे आणि या ठिकाणी ते पहिल्या पावसामध्ये भिजण्याचा आनंद घेण्यासाठीची ही व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तसेच प्रत्येक खोलीमध्ये ही व्यवस्था आपल्याला केलेली पाहायला भेटते. तर आता आपण जाणार आहोत शेजारीच असणाऱ्या राणी महालामध्ये. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर या ठिकाणी पाहू शकता की पूर्वी या किल्ल्यामधून सोन्याचा व्यापार होत असे. तर काही वर्षापूर्वी या ठिकाणी असे या किल्ल्यामध्ये खड्डे मारण्यात आले की चोरीच्या उद्देशाने लोकांना वाटले की या ठिकाणी काही सोनं वगैरे गाडलेलं असेल किंवा ते आपल्याला भेटू शकेल, म्हणून या ठिकाणी असे खड्डे आपल्याला मारलेले पाहायला भेटतात. या ठिकाणी पण पहा तुम्ही, या ठिकाणी पण किल्ल्यामध्ये काय ऐवज सापडेल या दृष्टीने या ठिकाणी असे खड्डे मारलेले आहेत. तर मंडळींनो, आता आपण जाणार आहोत राणी महालामध्ये. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही पहा, हे पाठीमागे दिसतोय तो आपल्याला हा किल्ल्यातील राणी महल आहे. तुम्ही पाहू शकता हा भव्य दिव्य राणी महल या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. तर या ठिकाणी पहा, वेगवेगळे छोटे छोटे दालनं देखील आपल्याला पाहायला भेटतात. आणि या राणी महालातून पण या साईडला पाहिलं तर आपल्याला भीमा नदीचं या ठिकाणी दर्शन होतं. तर अतिशय सुंदर असं हे त्या काळी बांधण्यात आलेलं राणी महल आज मोडकळीस आलेलं आहे. तर ही आहे किल्ल्यावरील राजदरबाराची जागा, तुम्ही पाठीमागे पाहू शकता.
तर हा आहे किल्ल्याचा राजदरबार आणि तुम्ही पाहू शकता की याच राजदरबारामधून औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराज यांचे डोळे आणि जीभ कापण्याची आज्ञा या ठिकाणी केली होती. आणि समोर आपल्याला जे गार्डन दिसतंय तर त्याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचे डोळे काढून जीभ कापली होती.
या ठिकाणी पूर्वी या गडावरती 7 मजली भव्य अशी एक इमारत होती. ती इमारत आता पूर्णपणे मोडकळीस आली असून त्या ठिकाणी फक्त आपल्याला त्या इमारतीचे अवशेषच दिसत आहे.
आत्ता आपण आलेलो आहोत हत्तीमोठ बारव या ठिकाणी. समोर पाहू शकता ही भीमा नदी आणि या समोर भीमा नदीच्या तटालगत ही पूर्वीची बारव आणि या ठिकाणावरती हत्ती मोठ्याने पाणी ओढत असेल. हे पाणी या थारोळ्यांमध्ये आल्यानंतर या ठिकाणावरून हे पाणी असं या ठिकाणी येत असे आणि इथून हे पाणी पाईपलाईन मार्गे समोरच असणारा दुसऱ्या एका हत्ती बारव या ठिकाणी जात असे आणि तिथून ते पाणी ओढून पुन्हा किल्ल्यामध्ये सप्लाय केलं जात असे. आता आपण त्या हत्ती बारवके देखील जाणार आहोत. तर मंडळींनो, आपण हत्तीबोट बारव एक पाहिली. त्या ठिकाणावरून जे पाईपलाईनने पाणी यायचं ते ह्या पाईपावाटे या ठिकाणी स्टोअर केले जात असे. याला हत्तीमोठ बारव 2 म्हटलं जातं. आणि तुम्ही समोर पाहू शकता या ठिकाणी साठलेले पाणी हत्तीच्या साहाय्याने म्हणजे मोटीने वरपर्यंत खेचलं जात असे आणि या ठिकाणावरून मोटीने पाणी संपूर्ण किल्ल्यामध्ये फिरवले जात असे. जो आपण हमामखाना पाहिला, राणी महल पाहिलं, त्या ठिकाणी या हत्ती मोठेचे पाणी जात असे. अशी ही व्यवस्था आपल्याला या किल्ल्यामध्ये केलेली पाहायला भेटते.
तर मंडळींनो, शंभूराजांचा रक्तरंजित इतिहास असणारं शौर्यस्थळ म्हणजे Dharmaveergad हा आपण आज पाहिला आणि या गडावरील आपण काही वास्तू देखील पाहिल्या. तसेच या गडावरती आपल्याला भरपूर अशी प्राचीन मंदिरं देखील पाहायला भेटतात. त्यांचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती तुम्हाला लवकरच पाहायला भेटतील. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की लिहा. जय शंभूराजे.